Yudhakhor America, लेखक Atul Kahate. अध्याय एक, हवाई. राणीच्या दरबारातलं अमेरिकी वादळ. कित्येक शतकं हवाईमधल्या लोकांचा बाह्य जगाशी काहीच संपर्क नव्हता. इतर प्रदेशांच्या तुलनेत तिथे युद्ध, हिंसाचार यांचं प्रमाण कमी होतं. पण अमॉस कुक हा अमेरिकन तिथे पोहोचला आणि सगळं चित्रच बदललं. निष्पाप हवाईवर आक्रमण. पूर्वी स्वतंत्र असलेल्या हवाई बेटाचं चित्र अठरा जानेवारी सतराशे अठ्ठ्याहत्तर रोजी अचानकपणे बदललं. हवाईमधल्या लोकांना आपल्या किनाऱ्यावर आलेल्या जहाजांकडे बघून काही सुचेना. जहाजासारखं असं काही असू शकतं याची त्यांना कल्पना सुद्धा नव्हती. आपण सोडून जगामध्ये इतरत्र माणसं आहेत हेही त्यांना माहीत नव्हतं. या जहाजांमधून कॅप्टन जेम्स कुक यांच्या नेतृत्वाखाली असलेले ब्रिटिश खलाशी आणि सैनिक हवाईच्या बेटावर उतरले. या गोऱ्या लोकांना पाहून हवाईचे स्थानिक लोक गांगरूनच गेले. या स्थानिक मंडळींना जेम्स कुक म्हणजे एक देवच वाटला. पण लवकरच जेम्स कुकचे लोक आणि स्थानिक मंडळी यांच्यामध्ये चकमकी सुरू झाल्या. याचा शेवट कुकच्या मंडळींनी तिथून पळ काढण्यात झाला. पण परत एका वर्षाने हे लोक हवाईत आले आणि त्यांनी तिथे लुटालूट तसंच हत्या करायला सुरुवात केली. एकदा कुकची एक छोटी बोट स्थानिक लोकांनी चोरली असं कुकचं म्हणणं होतं. ही बोट आपल्याला परत मिळत नाही तोपर्यंत आपण काही स्थानिक लोकांना ओलीस ठेवणार असल्याचं कुकने जाहीर केलं आणि स्थानिक राजाला अटक करायचा अयशस्वी प्रयत्न केला. यातूनच झालेल्या चकमकीत चौदा फेब्रुवारी सतराशे एकोणऐंशी रोजी कुकच्या आगंतुकपणाचा बदला स्थानिक लोकांनी कुकच्या देहाची चाळणी करून आणि त्याचा मृतदेह जाळून घेतला. पण यानंतर कुकच्या सैनिकांनी माघार घेऊनही नुकसान हे स्थानिक लोकांचंच झालं. या सैनिकांशी आलेल्या संबंधांमुळे आणि संपर्कामुळे स्थानिक लोकांना प्लेगची लागण झाली. हा आजार खूपच भयानक होता. त्यामुळे स्थानिक हवाई लोक नामशेष होतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यातून जे लोक वाचले त्यांचीही काही खैर नव्हती. यानंतर पुढचं दशकभर स्थानिक हवाई लोकांना ब्रिटिशांकडून आलेल्या ताप, हगवण, फ्लू, फुफ्फुसाचे विकार, किडनीचे विकार, मेंदूज्वर, विषमज्वर, कुष्ठरोग अशा अनेक रोगांनी पछाडून टाकलं. यात हजारो स्थानिक लोक मरण पावले. त्या काळी हवाई बेट स्वतंत्र होतं. वेरमॉन्ट, टेक्सास, कॅलिफोर्निया हे प्रदेश सुद्धा स्वतंत्र होते. नंतर अमेरिकेने ते बळकावले. म्हणजेच आता अमेरिकन राज्य असलेल्या या सगळ्यांना तेव्हा प्रजासत्ताकाचा दर्जा मिळाला होता. अठराशे दहा सालापासून हवाईला स्वतंत्र देशाचा दर्जा मिळाला होता.
हवाई बेट पॅसिफिक समुद्राच्या अगदी तळाशी असलेल्या भूभागामधून वर आलेल्या प्रदेशाचं बनलेलं आहे. इतर जगापासून संपर्क जवळपास तुटलेल्या अवस्थेत असलेल्या हवाईमध्ये पहिले रहिवासी साधारणपणे येशू ख्रिस्ताच्या काळात आले असल्याचं मानलं जातं. या बेटाभोवती असलेल्या विशाल समुद्रामुळे त्यानंतरही कित्येक शतकं इथल्या लोकांचा इतर जगाशी कसलाच संपर्क नव्हता. या लोकांनी हळूहळू आपली स्वतंत्र संस्कृती उभी केली. जगातल्या इतर प्रदेशाच्या तुलनेत हवाईमध्ये क्रूरता, युद्ध अशी गोष्ट कमी प्रमाणात पाहायला मिळायच्या. निवांतपणे भरलेल्या आयुष्याचा आनंद इथले लोक घ्यायचे. कुकच्या सफरीनंतर हवाई विषयीची माहिती सगळीकडे पसरली. त्यामुळे प्रगत देशांमधले लोक मोठ्या संख्येने हवाईमध्ये यायला लागले. पण तिथे आल्यावर हे बाहेरचे लोक हादरून जायचे, कारण नैसर्गिक आणि मोकळ्या ढाकळ्या वातावरणात वाढणाऱ्या स्थानिक हवाई लोकांना नग्नता, मुक्त लैंगिकता, वडील मुलगी यांचे शारीरिक संबंध, लहान बाळांची हत्या करणं अशा गोष्टींबद्दल काही वाटायचं नाही. पण बाहेरून आलेल्या लोकांना मात्र हे सगळं बघून काही सुचायचं नाही. त्यामुळे ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यासाठी आलेल्या लोकांनी हवाई लोकांना सुधारण्याचा आणि त्यांना पापाच्या मार्गावरून हटवण्याचा खूप प्रयत्न केला. त्यामुळे स्थानिक हवाई लोकांचं आयुष्य एकदम गुदमरल्यासारखं झालं. मोकळेपणाने गाणी म्हणणारे आणि नृत्य करणारे स्थानिक लोक आता दिसेनासे झाले. अठराशे दहा साली कमेहामेहा नावाच्या राजाने हवाई बेटांमधली विखुरलेली सत्ता आपल्या घराण्याच्या ताब्यात घेतली आणि अठराशे बहात्तर सालापर्यंत या घराण्याची सत्ता हवाईवर कायम राहिली. त्यानंतर एका निपुत्रिक राजामुळे ही सत्ता अठराशे चौऱ्याहत्तर साली कालाकोवा घराण्याकडे आली.
Sample complete. Ready to continue?